चांगल्या चांगल्या नगरसेवकांचे मेसेज, नगरसेवकांचे, आम्ही तिकडंच राहतो, पण कार्यक्रम लावा बरं का रे, यांचा कार्यक्रम लावा. अरे तुम्हाला जर नावं सांगितलं ना तुम्ही शॉकच होता, शॉकेबल होता. आणि इकडं जर चौकात भेटले ना बायावर करते ते तुमच्यावर, त्यांचा आतून आवाज काय आहे, लावा रे कार्यक्रम लावा रे, लय आती झाले यांचं. म्हणजे सगळ्यांच्या डोक्यात आहे खटका. फक्त आता वाट बघा त्यात 20 तारखेची, 20 तारखेची सगळेजण वाट पाहतात. त्यामुळे कुठल्या सार्वजनिक बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी प्रत्येक मान्यवरांनी या शहरातील अनेक प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. बाळासाहेबांनी तर एकदम कळकळीने आपले विचार मांडले की राजकारणामध्ये समाजाचा सुद्धा निवडणुकीच्या आपल्या स्वार्थासाठी समाजाचा सुद्धा रंग लावण्याचा प्रयत्न केला जातो. मुळे आपण आपला विचार, महाविकास आघाडीचा विचार म्हणजे सेक्युलर विचारसरणीचा विचार आहे. आणि आदरणीय पवार साहेबांचा विचार, उद्धव साहेबांचा विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी या निमित्ताने करत आहोत. आता या नगर शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी सुद्धा फिरत असताना मला असं वाटलं की बरेच लोक सार्वजनिक प्रश्न आमच्या समोर मांडतील, पण सार्वजनिक प्रश्न कमी मांडले. लोकांनी आमच्या समोर एक प्रश्न मांडला की आम्हाला संरक्षण द्या. जो आपले नेते कैलासवासी आदरणीय अनिल भैयांचा विचार होता की भयमुक्त शहर, हा त्यांचा नारा होता आणि तो नारा या पुढील कालखंडामध्ये आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. कारण आज भैयांना सुद्धा राजकारण करत असताना भैयांनी या नगर शहरामध्ये शांतता टिकवण्याचं काम केलं, प्रत्येकाला आधार देण्याचं काम केलं आणि तोच विचार या पुढील कालखंडामध्ये अभिषेक घेऊन जाईन हा या ठिकाणी विश्वास आणि खात्री वाटते. बऱ्याच जणांनी गुंडगिरी भाषण केलं. मी तर बऱ्याच ठिकाणी सांगतो, जर गुंडगिरीवर राजकारण होणार असेल तर राज्यातील देशातील अंडरवर्ल्ड गुंड मुख्यमंत्री झाले असते आणि पैशावर जर होणार असतं तर हे अंबानी, टाटा, बिर्ला हे सुद्धा पंतप्रधान झाले असते. राजकारणामध्ये गुंडगिरी लागत नाही, राजकारणामध्ये पैसा लागत नाही, राजकारणामध्ये लागते ती म्हणजे नम्रता आणि ती नम्रता आमच्या अभिषेकमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मी तर बऱ्याच ठिकाणी सांगतो, एखादा लय बाहुबली असला ना, बाहुबली 10 लोकांना त्या ठिकाणी फेस करू शकतो, 10 लोकांशी विरोध करू शकतो, पण आमचा अभिषेक सारखा एक युवक, सुसंस्कृत युवक हा दोन हात जोडून लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो.
आणि या निवडणुकीमध्ये कुणी सांगत असेल का लय आता धुमाकूळ चालू आहे, काही आमच्या कार्यकर्त्यांना प्रचाराच्या निमित्ताने धमकावण्याचा प्रयत्न केला जातो. काही ठिकाणी बोर्ड लावलेत, या भागात यायचं नाही, या ठिकाणी फक्त आमचं चालतं. तुम्हाला कळन 23 तारखेला कोणाचं चालत आणि कोणाचं नाही चालत. अरे हे काय गुंडाराज आहे काय? हे गुंडाराज आहे का? 4-6 गुंड पाळायचे आणि गोरगरिबांवर दहशत करायची, यासाठी गुंड पाळता का तुम्ही? अरे तुम्ही गुंडगिरी करा, सर्वसामान्य गरिबांवर अन्याय होत असेल तर त्यावेळेस तुम्ही गुंडगिरी केली पाहिजे. अरे आम्ही पण त्या ठिकाणी विरोध करतो, पण ज्या ठिकाणी गोरगरिबांवर अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधात लढण्याचं काम आम्ही या ठिकाणी सर्वजण करत असतो. त्यामुळे गुंडगिरीचा फायदा फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या ताबे मारण्यासाठी काही गुंड पाळायचे. अरे इथं तर नाराज झाले. आता अमोल कोल्हे साहेबांनी सांगितलं, काय सांगितलं? तुतारी वाजवा तुतारी आणि सातबारे वाजवा. अरे ही तर आपल्या नगर शहराची ओळख जर बाहेरच्या राज्यात जात असेल तर आपण तुम्ही आम्ही सर्वजण आता शहाणं झालं पाहिजे. आणि तुम्हाला एक विनंती करतो, आता नाही तर परत कधी नाही, अभि नाही तो कभी नाही. आणि नगर शहराला शांतता टिकवण्याचं काम अभिषेक असो किंवा आम्ही सर्वजण या ठिकाणी टीम करू शकतो. मुळे कोणाला त्यांच्याबरोबर फिरायचं फिरा, पण 20 तारखेला बटन हे तुतारी वाजवणाऱ्या माणसावर मारा. नाही ते जवळ घेऊन सुद्धा माहित आहे ना, जवळ घेऊन एखादा थोडा उलट्या जायला लागला का पोलिसांचा आधार घ्यायचा, पोलिसांना सांगायचं आणा उचलून, त्याला दमबाजी करा आणि परत यांनीच सांगायचं नाही मी सोडितो. अरे हे आता धंदे बास, हे लोकांनी ओळखले नगरकरांनी, हे सगळं बास करा. कुणी एखाद्याने अरे इतकं राजकारण आहे का, छोट्या मुलांसारखं राजकारण चालू आहे इथं. बोर्ड जरी लावला का त्या बोर्डवाल्याला दम द्यायचा, टेटस ठेवला तर टेटसवाल्याला फोन करायचा, अरे हे बारीक चाळे बंद करा ना. हा जरा तुम्ही एका मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करता ना, तुमचे विचार सुद्धा तुमच्याकडे विजन पाहिजे. लोकप्रतिनिधी कशाला असतो? मी आमदार आहे, मी खासदार झालो, अरे आमच्याकडे विजन आहे 100 वर्षाचे या मतदारसंघासाठी विजन आहे. मला जर नगर शहराबाबतीत जर बोलायला सांगितलं तर मी सांगेन नगर शहरामध्ये डेव्हलपमेंट बाकी आहे, नगर शहरामध्ये हे पाहिजे ते पाहिजे. अरे जर तुम्ही जर एखाद्या छोट्या छोट्या मुलांनी स्टेटस ठेवलं त्याला जर फोन करता, ही कोणची पद्धत? ही चुकीची पद्धत आहे ना. अरे हा हे त्यांचं विजन आहे, पण आमचं विजन आहे ह्या नगर शहराचा विकास, हे आमचं विजन आहे इकडे बसलेल्यांचं.
हे आमचं विजन आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, या नगर शहराला जर शांततेच्या मार्गाने जर आपल्याला घेऊन जायचं असेल ना, तर महाविकास आघाडीचे उमेदवार अभिषेक कळमकर यांच्या पुढचं जे बटन आहे ते तुतारी वाजवणारा माणूस लक्षात ठेवा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि या मतदारसंघातले अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. मी तर मला पत्रकारांनी विचारलं, कसं काय आता अभिषेकचा टिकाव लागन, हे लागन, ते लागन. मी सांगितलं, 2003ची महानगरपालिकेची निवडणूक मला आठवती म्हणलं नगरची. मी काय कार्यकर्ता नव्हतो, नेता नव्हतो, पण मी त्या TV चॅनलवर बातमी पाहिली का तिथं आपले पाऊल बुद्धे म्हणून उमेदवार होते आणि ते पाऊल बुद्धे उमेदवाराला तर फॉर्म भरण्यापासून अडचणी. तर इकून तिकून आपले त्यावेळेसचे आपले आमदार भैयांनी फॉर्म भरायला लावला, त्यांना प्रचाराला पण जाऊन दिलं नाही. ते समोर हात जोडायचे फक्त मतदानाच्या दिवशी, समोरच्या उमेदवाराचे लोक प्रत्येक आल्याला माणूस पाया पडायचा. आणि संध्याकाळी ते रिझल्ट लागला तर 2200 मतांनी पाऊल बुद्धे निवडून आलते. तसे अभिषेक भैया तुम्हीच निवडून येणार. हे काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे, हे विशाल गणपती समोर मी या ठिकाणी सांगतो. मी काय भविष्यकार नाही, पण या ठिकाणच्या प्रत्येकाची नजर सांगते. नगरकारांचे तर मला बरेच जणांचे मेसेज आहे, चांगल्या चांगल्या नगरसेवकांचे मेसेज आहे, नगरसेवकांचे. आम्ही तिकडंच राहतो, पण कार्यक्रम लावा बरं का रे, यांचा कार्यक्रम लावा. म्हणजे तुम्हाला जर नावं सांगितलं ना, तुम्ही शॉकच होता, शॉकेबल होता. आणि इकडं जर चौकात भेटले ना, भायावर करते ते तुमच्यावर, त्यांचा आतून आवाज काय आहे, लावा रे कार्यक्रम लावा रे, लय आती झाले यांचं. म्हणजे सगळ्यांच्या डोक्यात आहे खटका. फक्त आता वाट बघा त्यात 20 तारखेची, 20 तारखेची सगळेजण वाट पाहतात. त्यामुळं कुठल्या सार्वजनिक